हॉटेलला गाडी लावली आणि आता चाललोय वरती आणि ते ही जागा निवडली आहे. श्रवण धुतोस chicken? आपले सगळे मित्र कामाला लागलेत.
थोडेसे फ्राय करूया पीस, टाइमपास नको काहीतरी पोरांना.
अरे बारी.
chicken क्रिस्पी ना एक नंबर झाली.
ना शुभम, तेच मस्त होतं.
आता पुढची तयारी चालू केली. ते आम्ही त्याला मीठ मसाला लावून खातोय. chicken रेडी आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज वार आहे रविवार आणि आता आपण गावी आहे. तर आता आमच्या मित्रांनी प्लॅन केलं आहे की chicken party करायचा. तर आता त्यासाठीच सकाळ सकाळ म्हणजे 10 वाजलेत. आता आम्ही चाललो आहे chicken वगैरे आणायला आणि सुजलने आम्हाला लिस्ट दिली आहे, त्याचं आणायला चाललो आहे. इथे मी आणि इथे सागर आहे आणि आता पार्थ येतो आहे. आता आम्ही तिघंजण जाऊन सगळं सामान आणू. हा बघ इथे पार्थ आला आहे. आता इथे आम्ही जाखादेवीत आलो आहे, खानविलकर chicken सेंटर. 185 रुपये किलो आहे. आता घेतो आम्ही 2-2.5 किलो घेऊ. आता आम्ही घेतलं आहे 2.5 किलो chicken, कारण इथे कोंबडी 2.5 किलोची असतात, मग ते 2.5 किलो chicken घेतलं आहे. आता इथून आम्ही बाकी सगळं सामान घेतो आहे, म्हणजे तांदूळ घेतले आहेत, कांदा, टॉमॅटो, सगळ्या वस्तू घेतल्या आहेत. कारण आपल्याकडे एक शेफ आहे, तो शेफ आपल्याला तिकडे भेटेल. आम्ही इथे खालच्या हॉटेलला गाडी लावली आणि आता तिघं ते चाललो आहे वरती आणि पाठून सागर आणि सुजाल येत आहेत. ते पार्थ आहे, सस्मित आणि मी तिघं आलो आहे. बघ असे टोपं आणि कांदे वगैरे घेऊन आलो आहे. chicken, तांदूळ सुजाल घरातून आणायला चालला आहे, तो येईलच मागून. तो जरा इथे जागा शोधतात पोरं. हे बघ आता आम्ही इथे आलो आहे आणि इथे ही जागा निवडली आहे. बघ इथे सगळे साफसफाई करून पहिले पानं वगैरे आम्ही साईडला करतो आहे. टोप वगैरे आणले, टोप, chicken, सगळं सामान.
मस्त ना हे टोप दोन घासून शुभम त्यांना पाणी आहे तिकडनं साबण
हे बघ इथे आता श्रवण आणि सस्मित दोघं चाललेत टोपं धुवायला. ते chicken पण दिलं आहे, ते chicken धुतील आता. श्रवण धुतोस chicken?
आणि इथे आम्ही जागा निवडली नाही कुंभारमाळा, ते माझ्या घराच्या एकदम जवळच आहे. म्हणजे माझं घर इथे मागची साईड आहे आणि आम्ही तिकडे जागा निवडली आहे. त्यामुळे आता काही लागलं तरी ते घरी तरी येऊ शकतो आम्ही.
थांब त्यांना धुवून देतोय.
हे बघा, याची chicken घेतलं आम्ही.
हा,
आता मम्मी धुवून देणार.
मी धुवून देते ना.
इथे सागर आहे ना भांड्याची लेवल करतोय. लेवल करतो म्हणजे तो लेप लावतोय, राखाडी आणि मातीचा लेप लावतोय, त्याच्यामुळे भांडं जळत नाही. ते जाऊ दे, सगळी वाटेत हातात लक्ष ठेव. आता इथे घर जवळच आहे, मग आता पाणी वगैरे सगळं घेऊन चाललो आम्ही. तिकडे तर सुजालने सगळं चालू केलं असेल वाटते काम, बघू जाऊन देते. हे बघ, इथे आपले सगळे मित्र कामाला लागले आहेत. श्रवण, सस्मित, सागर कांदा कापतायत. तिथे चूल पण पेटवली आहे.
कोणत्यान कापणार?
आणि इथे आपला शेफ पण आहे सुजाल.
झालं एक.
हो हातान बघाय करताय तो कांद्याचा.
सुजाल, आज काय काय बनवतो आपण?
आपण chicken बनवायचं, भात बनवायचा आहे.
chicken आणि भात, एक नंबर.
हात धरू तुझे.
हे काय करतो आपण सुजाल?
थोडेसे फ्राय करूया पीस, टाइमपास नको काहीतरी पोरांना.
बरोबर तो नंतर माझ्याकडनं घेतल्यान बघ अंड्यातलं पाणी.
इथे आम्ही थोडं chicken fry करतोय. आलं लसूण पेस्ट आणि मिरची पावडर टाकली आहे.
आणि तिने हे पण
नागरण नॉन स्टॉप
हां
हा बघ
काम करतोय.
काय
काय करत बक्षीस देणार. अरे बारीक ना
तिकडे असे
तस्वीर माझ्या काय घालतो
बोललो गेलो ना. मग ते लांब कर यावर.
बोललो थोडी नाही घालायची आहे बाजूला.
झालं, गेला गेला.
होय सर्वांनी पिकनिक नाही तेव्हाच खावा फटाफट.
कोची चप्पल गॅस पण ठेवा.
थांबतो.
हा घेऊन देतो.
नाव काय या रेसिपीचं?
कोणतं या रेसिपीचा काय?
तसाच मी पाय
Chicken 65 without 65 masala.
इथे आता आपला chicken crispy.
Chicken crispy, yes.
<laughs>
ए हो पण दूर
पाणी प्या.
इथे काय आहे, सुजलने केलं आहे chicken क्रिस्पी.
चौकाश टाक तसं आणखी पाडशील.
आता उरलेला chicken
ए ह्या जरा हातात
ए बाबू, एक काम कर, त्याच्यात तेल आहे.
होय
सगळं आम्ही chicken ग्रेव्ही आणि chicken सगळं बनवून टाकतोय.
परत घे वाटलं सो टोप धुवूया परत, कारण ह्या दहीने कसा तुका आलवशील मग.
धुवूया तसं धुवायला जायचंच आहे ना. मामध्ये चल, राहण्याचे किती भांडी चेंज करता.
पूर्ण दही टाकू.
थांब, अजून काय राहिलं आहे?
तस्मी संपूर्ण कांदो मी सोडला.
बघ हळद बाय, बघ हळद
पण तू त्या पॅकेट फोड.
नॉन स्टॉप तो
टाक टाक
भेंडा की शवट
का मी काय केलंय?
बस.
टाक थोडंसं
बाबू हात धुतलं होतं ना तू?
ह्याय
दिसलं होतं बस.
अरे मसाला पडत.
ए मसाला आणता.
धू मग.
chicken क्रिस्पी ना एक नंबर झाले, मस्त आहे रे सुजल.
Okay thank you.
मस्तच झालेलं सगळं, असंच करायचं होतं.
chicken क्रिस्पी मस्त एक नंबर वाटले.
<laughs> सगळं सगळं म्हणतो असंच करायचं.
हे घेतो तसंच मी तो ठेवला यांनी.
जे कमी असेल ना शुभम, तेच मस्त होतं.
जर माझ्याबरोबर
परवा कसं आहे ना, तुला पोरगो होईल मला.
ए पाचवला
अरे मी चूल पेटव बाबू तिथपर्यंत.
इथे आम्ही chicken मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि आता भाताची तयारी चालू आहे.
तू सगळं तूच पेटू, माझं काम करा दोघांनी ना ते भांडे.
तर स्टार्टर तर झालं, स्टार्टर तर एक नंबर होता. आता पुढची तयारी चालू केली. ते भातासाठी परत चूल पेटवतो सागर.
नाही जास्त पण पुरेल आपलं.
नीट धू त्यातले.
ती त्याच्यातले टाकतायस थोडे.
तरी येईल.
chicken आणि भात दोन्ही आम्ही बाजूबाजूलाच करतो आहे.
मी तर करतोय, तुम्ही करा.
आणि लागले भूक आणि लई टाईम झाला आहे, एक वाजून गेला आहे.
मसाल्याचं ह्या काय
इथे कैरी होती पडलेली, तर आम्ही त्याला मीठ मसाला लावून खातोय.
बाबू आपण माहिती ना सागरदादाची कैरी घालली.
बघ सागर.
सांगितलं होतं मी सागरचा
ए, ती गडगड कैरी होती ती तू ठेवून दिलेली.
अवकाश होता पाणी.
ते आग बघ लावले.
बस बस थोडंसं येत नाही का घरात जायचं.
मान कशी दाखवणार त्या खाली ढकलशील.
चल काय आहे?
हे सर्व खडे मसाले आहेत. आपल्याला राईस बॉईल करायचं ना त्याच्यात टाकायला, आणि chicken पण आपल्याला पुन्हा टाकायचं ना, त्याच्यासाठी हे जिरा वगैरे सर्व मिक्स बाजूला काढतो.
अच्छा.
नाही तर काढून ठेव, नाही तर परवा विचार का करशील, नंतर आम्हाला सांगशील तुम्ही टाकला.
काय झालं आपलं
तर हे एक जेवायला झाले आपलं.
धंद्याच्या तिथे
मी जेवण बास त्याच्यात.
पडपण तो कशा राहून दे, चालतं एवढा चालता नाही गेला तुला.
नाही भात पण
मधी टाक मधी.
भाऊ इस्तो होत्या.
बाकी काय टाकायचं नको, भात जायचं.
थांब थांब थांब, जरासं पाणी हो तुझ्यात.
ए बास लिंबू की आणखी एक कापू
बस थांब.
बास झाला.
आहेत का लिंबू bappa?
भेंड जर ह्याच्या खाली हात टाक.
आणि तांब्यावर पाणी आण जा थोडं.
किती कांदा भात.
नाही काय होता, काहीतरी कापलं काय
आज ते भारी झालं भेंड्या धर.
म्हणजे
आग बीग पेटवायची असली तर तू, आम्ही काय म्हणणार नाही तुझं.
उकला का किंवा भांडी एवढी बसली आहेत ना ते केस काढत जाणार. ते घे हातात आपल्या आणि घाल.
आता आमच्या इथे chicken आणि भात सगळं झालं आहे बनवून. इकडे सगळी साफसफाई करतो आहे. मंदाच्यावर आम्ही ठेवलेलं आहे. श्रवण पाणी घेऊन आलं आहे. तर इथे chicken आणि भात दोन्ही झाले आहेत आणि चुलीवरून काढून साईडला ठेवले आहेत. तर इथे महत्त्वाचं काम चूल विझवायची.
हॅलो,
आपण पण आपण कशा घेता कामा नये.
ना.
त्यांच्या किती घेता कामा नये.
जर तुम्ही पण कधी जंगलात chicken party वगैरे केली ना तर पहिले जेवायच्या आधी पहिला चूल विझवा, कारण जर आग राहिली ना थोडीशी जरी तर ते पूर्ण जंगल पेटवेल. त्यामुळे पहिली चूल पेटवा. आता आम्ही तेच केलं आहे आणि आता जेवायला बसतो आहे. हे बघा इथे chicken रेडी आहे, ते कांदा वगैरे पण आहे आणि ते भात. चला जेवायला या. ह्याने सगळ्यांनी चालू केलं जेवण. हे कशी आहे टेस्ट
एक नंबर आला.
वर कडक
सागर,
भात आडत झाला.
सस्मित, श्रवण? तर मित्रांनो आता आपण वनभोजन करून आलो आहे. chicken party जंगलातली मस्त होती. फर्स्ट टाईम मी ते गावी केली, एक नंबर होती. आणि त्याचं खास क्रेडिट जातं सुजालला. सुजालने शेफ आहे, हॉटेल मॅनेजमेंट केलं त्याने, पण त्याने एक नंबर जेवण केलेलं. त्याला सागर, पार्थ, सस्मित, श्रवण सगळ्यांनी चांगली मदत केली. तर हा व्लॉग मी इथे संपवतो आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.